आपल्या न्यायासाठी व हक्कासाठी लढणारा एकमेव news channel टॉप सोलापूर news channel. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब.
सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष सातलिंग शेटगार यांच्या अध्यक्षपदी निवड झाल्यापासून काँग्रेस पक्षामध्ये शिस्त आणि कार्यकर्त्यांमध्ये लढण्यासाठी विश्वास प्राप्त करून पक्षामध्ये निष्ठावंत कार्यकर्त्यांना सन्मान आणि काँग्रेस विचारधारेला जनतेपर्यंत पोहोचवले पाहिजे. या माध्यमातून जिल्हाध्यक्ष शटगार यांनी सेवानिवृत्त शिक्षकांना काँग्रेस पक्षामध्ये पद देऊन पुन्हा एकदा सेवा करण्याची संधी देत असल्याचे मत सत्कार मूर्ती सिद्धेश्वर दसाडे यांनी व्यक्त केले. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यापासून आजतागायत शिक्षकांची भूमिका या देशाच्या प्रगतीसाठी आहे. देशामधील वातावरण पाहता पुन्हा काँग्रेस पक्षाला उभारी मिळावी यासाठी प्रत्येक तालुका कमिटीने शिक्षकांना काँग्रेस पदावर निवड करण्यात यावी, अशी मागणी सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे नूतन सचिव सिद्धेश्वर दसाडे यांनी केली. यावेळी शिवानंद भरले यांनी काँग्रेसने राबवलेल्या योजना आणि देशाच्या प्रगतीसाठी दिलेल्या योगदानाबद्दल सविस्तरपणे सांगितले व देशातील सध्याच्या राजकारणाबद्दल भाष्य केले. सेवानिवृत्त शिक्षकांचा सन्मान जिल्हाध्यक्ष सातलिंग शटगार यांनी केला. यावेळी काँग्रेसचे जिल्हा सचिव मोहम्मद शेख यांनी सेवानिवृत्त शिक्षक सिद्धेश्वर दसाडे यांना शुभेच्छा देताना म्हटले की सध्या देशभरात नवीन पिढी काँग्रेसचे योगदान विसरत चालली आहे. बीजेपी एकमेकांच्या मनामध्ये तिरस्कार निर्माण करत आहे. अशा वेळेला पुन्हा सेवानिवृत्त शिक्षक काँग्रेस पक्षाला उभारी देतील अशी आशा व्यक्त केली. यावेळी सेवानिवृत्त शिक्षक शिवानंद भरले, सुनील जवळकोटी, सुभाष फुलारी, काशप्पा सुतार, इस्माईल पंजेखाने, कुंदा राजगुरू, चन्मलप्पा चिट्टे, भीमाशंकर म्हेत्रे, अजीज हिंगणीकर, सदानंद जाधव यांच्यासह सोलापूर जिल्हा काँग्रेसचे वरिष्ठ उपाध्यक्ष मोतीराम चव्हाण, जिल्हा सचिव अकबर शेख, छायाचित्रकार उत्तम कुमार वाघमारे उपस्थित होते.
काँग्रेस कमिटीचे जिल्हा अध्यक्ष सातलिंग शटगार साहेब वेळात वेळ काढून सर्व जो मानकरी शिक्षक वर्ग आलेत त्यांचा सन्मानावर झाला. शटगार साहेब आम्हाला मनोगत व्यक्त करतील.
आदरणीय व्यासपीठावर उपस्थित असलेले सन्माननीय नूतन जिल्ह्याचे सचिव दसाडे सर, माझे सहकारी मित्र मरले सर आणि सर्व मित्र कंपनी. आत्ता थोड्या वेळापूर्वी शिंदे साहेबांचा फोन आला होता, काहीतरी महत्त्वाचं काम आहे बोलायला. मी 2 मिनिटात मनोगत व्यक्त करतो.
शिक्षक हा असा प्राणी आहे, तो कुठे गेला तरी विश्वास संपादन करतो आणि या समाजाचा शिक्षकावर पूर्ण विश्वास आहे. जसं मी या राजकारणामध्ये काम करत आलो, इथं माझे हे मित्र माझे गावचे आहेत, माझे वर्ग मित्र आहेत, मॅडम माझे वर्ग मैत्रीण आहे. आम्ही 11वी 12वीला मिळून होतो आणि आम्ही एका ताटामध्ये जेवलेलो आहे, हॉस्टेलला होतो बोर्डिंगला. हे आठवी नववी दहावीचे माझे एका डेस्कवर बसत होतो, हे सगळे मित्र कंपनी आहे. तर असे आपल्या सर्वांना लहानपणापासून एक सामाजिक काम करण्याची वेळ आहे. आपण कुठेतरी ही पेशा पैशासाठी निवडलेली नाही, शिक्षकी पेशा पैशासाठी निवडलेली नाही, तर काहीतरी आवड आहे आपल्याला की एक चांगला समाज घडवावा, चांगला देश घडवावा, या हेतूने आपण या याच्यामध्ये पडलो. मी तरी 25 वर्ष अंधश्रद्धा निर्मूलन समितीमध्ये काम करत होतो, समाजाच्या विरोधात पोहत होतो आणि मला अभिमान आहे भरले सरांनी खूप मोठं काम प्राथमिक शिक्षकांच्या माध्यमातून केलेलं आहे. दसाडे सरांचं नाव ऐकतो, मॅडम तरी उच्च पदावर काम करतात, ते मित्र तरी मुख्याध्यापक म्हणून रिटायर झाले. या सगळ्या गोष्टीचा आम्हाला अभिमान आणि आनंदी आहे.
सर, आम्ही जन्मल्यापासून काँग्रेसवर प्रेम करतो. मी 2 मिनिटात सांगतो, या देशामध्ये काँग्रेसचं प्रेम गांधी आणि नेहरू घराण्याशिवाय कुणाला नव्हतं आणि नाही. का सांगतो, आम्हाला चौथीला एक धडा होता, तुम्हाला सुद्धा असेल. पंडित नेहरूंना देहांत झाल्यानंतर एक वाक्य लिहिलं होतं की मेरी रक्षा कहा डालो, जहां या हर देश में खेत में किसान काम कर रहा है, वह मेरी रक्षा वहाँ जानी चाहिए. अशी इच्छा बाळगणारा नेता आज तरी या देशात शिल्लक आहे का? आणि हेच बीजेपी फक्त नेहरू आणि गांधी घराण्याचं टार्गेट करणार. ज्या इंदिरा गांधींनी 30 ऑक्टोबरला आसामच्या शेवटच्या सभेत सांगितलं, मेरे शरीर का हर खून का बूंद देश के लिए अर्पित होना चाहिए. आणि मित्रांनो, दुसऱ्या दिवशी त्यांना त्यांच्या अंगरक्षकांनी गोळ्या घालून स्वतःचं रक्त देशासाठी बलिदान केलं. ज्या राजीव गांधींना अतिरेक्यांनी खलास केलं, एवढं बलिदान या देशामध्ये गांधी आणि नेहरू शिवाय कोण करू शकत नाही. म्हणून आम्ही काँग्रेसवर निष्ठा करतो, आमचं काँग्रेसवर प्रेम आहे. आणि 2 मिनिटात सांगतो, सोलापूर स्मार्ट सिटी, अरे कैसे बनेगी स्मार्ट सिटी? ना इधर पीने को पानी है और आप स्मार्ट बना रहे हैं. 8 दिन, 9 दिन हमारे सरपंच में, हमारे गांव में, हमारी बिन पानी की मुंडेवाडी, आमच्या गावाला साहेब पाणी नव्हतं. नदीवरनं पाणी आणून दोन पाईपलाईन करून 4 किलोमीटरवरती प्रत्येक शेतकऱ्याच्या दारामध्ये नळ दिलाय. आणि असल्या सिटीला जर पाणी नसेल तर काय बीजेपी स्मार्ट सिटी करणार आहे? काय आदर्श देणार आहे? भरले सरांनी उदाहरण सांगितलं, तिकिटासाठी आणि अर्ज माघारी घेण्यासाठी जर रक्ताचा खून पडत असेल, काय करायचं त्या पक्षाला आणि त्या देशाला घेऊन? ज्या ठिकाणी माणसं कापली जातात, माणसं तोडली जातात, तसलं पक्षीय राजकारण करण्यात काय अर्थ नाही. मित्रांनो, तळागाळात काम करणारा माझा गुरुजी आहे. माझ्या गुरुजींना माहित आहे पक्ष कुठं आहे आणि कसा आहे. मी शटकार साहेबांना विनंती करतो, मी तुमच्यापेक्षा लहान आहे, पण माझी एक विनंती आहे, तुम्ही जिल्ह्यातल्या तुमच्या सगळ्या काँग्रेस अध्यक्षांना, काँग्रेसच्या अध्यक्षांना, तालुका अध्यक्षांना विनंती करा, गावातला सर्वे करा, रिटायर झालेले गुरुजी शोधा. प्रत्येक तुमच्या काँग्रेसच्या त्या कमिटीमध्ये एक 4-5 गुरुजी असावेत, जेणेकरून तुमचा पक्ष आम्ही असा पळवत नेऊ. मी तुमचे
आणि खरं म्हणजे क्रांतीची सुरुवात सोलापूरमधून झाली की काय अशा मला असं वाटतं, कारण स्वातंत्र्य चळवळीमध्ये जे शिक्षकांचं योगदान आहे, जे देश घडवण्यामध्ये जे शिक्षकांचं योगदान आहे, आपले साने गुरुजींच्या पासून ते आजपर्यंत जे शिक्षकांनी जे कार्य केले पत्रकारितेच्या माध्यमातून असतील, सगळे जे देश घडवण्यामध्ये शिक्षकांचा वाटा खूप मोठा आहे. आणि सर, तुम्ही अध्यक्ष झाल्यामुळं पक्षाला एक नवीन शिस्त आणि विचार, सेवानिवृत्त झाल्यावर सुद्धा तुमची जबाबदारी खूप मोठी वाढलेली आहे सर. आज 2014 नंतर या देशामध्ये शिक्षण घेऊन सुद्धा लोक अंधभक्ती म्हणजे काहीतरी फापट पसारा चालू आहे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून. आज शिक्षक जे विद्यार्थी घडवतात ते विद्यार्थ्यांना दिशा देण्याचं काम तुम्ही करणार आहात सर. काँग्रेस हे विचार आहे, पक्ष नव्हे, विचार आहे, तो विचार कायम राहायला पाहिजे. काँग्रेसने या देशाला घडवलेलं आहे.
एक रिटायर झालेल्या गुरुजनांच्या मनामध्ये एक भावना निर्माण झालं की आमचा एखादा सहकारी जिल्ह्याच्या, भारत देशामध्ये सर्वात मोठी असणाऱ्या एका पक्षाचं जिल्ह्याच्या कमिटीच्या सचिवपदी निवड झालं आहे, त्यांचं कुठंतरी सत्कार करावं या उद्देशानं आम्ही या ठिकाणी आलो. आणि या कार्यक्रमाचे अध्यक्षता आदरणीय सातलिंग शटगार सर आणि आपण जुने नवे सर्व या पक्षाचे कार्यकर्ते आणि आमचे सर्व सेवानिवृत्त शिक्षक, मी इथं या ठिकाणी बसलेल्या लोकांना एक थोडक्यात जरा माहिती सांगतो.
1947ला हे देश स्वातंत्र्य झाले. त्याच्यापूर्वी
पण जेव्हा शिक्षक असू द्या किंवा कोणतेही कर्मचारी असू द्या, सेवेतून सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांच्या कामाकडे कुणीही लक्ष दिलं जात नाही, दिलं जात नव्हतं. मग ही जी काही खंत आहे त्यांच्या मनामध्ये होती आणि कुणीतरी पुढे व्हावं या हेतून माननीय शिवानंदजी भरले सर यांनी पुढे होऊन सेवानिवृत्तांच्यासाठी एक संघटना तयार केली आणि त्या संघटनेच्या माध्यमातून शिक्षकाचे उपदान असू द्या, अंशराशीकरण असू द्या, संगणक वसुली असू द्या किंवा त्यांचं जे काही अतिप्रदान वसुली असू द्या, या सर्व रकमा मिळवून देण्यासाठी.